विषय होता लोकांना येत असलेल्या वीज बिलासंदर्भात आणि या वीज बिलाचा विषय गेले काही दिवस maharashtra navnirman sena, माझे सर्व महाराष्ट्र सैनिक प्रत्येक ठिकाणी आंदोलनं करतायत. मग ते अदानी ग्रुपचे लोक असतील किंवा अजून इतर कुठचे BSTचे लोक असतील, हे सर्वजण येऊन भेटून गेले. हे भेटल्यानंतर ते म्हणाले की आम्ही वीज बिलं जी आहेत ही आम्ही कमी करू शकतो, परंतु MERC यांनी आम्हाला मान्यता दिली पाहिजे. आमचं पक्षाचं एक शिष्टमंडळ जाऊन बाळा नांदगावकर, नितीन सरदेसाई, आमचे शिरीष सावंत वगैरे सर्व जाऊन MERCच्या लोकांना भेटून आले. त्यांच्याकडनं लेखी स्वरूपामध्ये आमच्याकडे त्यांचं पत्र आलं त्यावेळेला आणि MERCचं असं म्हणणं आहे की त्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या ह्या वीज बिलं कमी करण्यासंदर्भात निर्णय करू शकतात, आमचं काही त्यांच्यावरती दडपण नाही. म्हणजे एका बाजूला या कंपन्या MERCचं नाव सांगतायत, MERC सांगताय की आमचं काही दडपण नाही आहे, ते त्यांचा निर्णय करू शकतात. काय ते नितीन राऊत मंत्री, ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांच्याशी बोलणं झालं, ते बोलले की हा विषय आमच्याकडे आता लवकरात लवकर आम्ही त्याच्यावरती निर्णय करू, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावरती निर्णय होत नाही आहे. राज्यपालांशी बोलल्यानंतर राज्यपाल म्हणाले तुम्ही पवार साहेबांशी एकदा तुम्ही बोलून घ्या. मी पवार साहेबांशी पण या विषयामध्ये बोलणार आहे, परंतु हा विषय मला असं वाटतं राज्य सरकारला माहिती आहे की लोकांना जिथे 2000 रुपये बिल येत होतं तिकडे 10-10 हजार रुपये बिल येत आहे, ज्यांना 5000 येत होतं त्यांना 25,000 येत आहे. हे जर राज्य सरकारला माहिती आहे तर मग कशामध्ये अडकलंय हे प्रकरण मला अजूनपर्यंत समजलं नाही. की जर कंपन्या तयार आहेत, MERC तयार आहे, सगळे जर तयार आहेत, मग राज्य सरकार अडले कशावरती हे मला अजूनपर्यंत कळलं नाही. मला असं वाटतं ह्याचा निर्णय तात्काळ त्यांनी राज्य सरकारने घ्यायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचं म्हणून पहिलं निवेदन आम्ही आत्ता राज्यपालांना दिलेलं आहे. मी पवारसाहेबांशी फोनवरती बोलीन किंवा प्रत्यक्ष त्यांना भेटून बोलीन, वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांना भेटीन, परंतु मला असं वाटतं हा विषय त्यांना माहिती आहे. अर्थात त्यांना कुठची गोष्ट सांगितल्यानंतर ते म्हणतात की याच्यावरती काम चालू आहे, परंतु ते काम चालू आहे पण त्याच्यावरती निर्णय होत नाही आहेत. लवकरात लवकर निर्णय व्हावा आणि लोकांना आज गेले 7-8 महिने लोकांचे अनेकांचे रोजगार गेलेले आहेत, अनेकांचं काम नाही आहे, घरी पैसे येत नाही आहेत आणि असे सगळे विषय असताना त्याच्यात तुमची बिलं ही 5 पट, 6 पट, 8 पट येत आहेत, कुठून लोकं भरणार आहेत? आणि मग उद्या भरली नाहीत की मग तुमची वीज कट होणार वगैरे. नाही, एका छोट्या एवढ्याशा निर्णयासाठी म्हणून जर समजा इतके दिवस लागत असतील तर त्याला काय अर्थ आहे? आणि एकूण लोकांची भावना लक्षात घेता लवकरात लवकर सरकारने या प्रकारचा निर्णय 1-2 दिवसात घ्यावा अशी माझी त्यांना विनंती आहे. मी पुढे त्यांच्याशी या विषयामध्ये बोलीनच, परंतु आत्ता राज्यपालांना मी हा विषय त्यांच्या कानावरती घातलाय, तेही बोलणार आहेत. परंतु सध्या सरकारचं आणि राज्यपालांचं फारच सख्य असल्यामुळे पुढे किती हा विषय जाईल मला कल्पना नाही, परंतु तरी राज्यपाल एक राज्याचे प्रमुख म्हणून ते सरकारसमोर ही गोष्ट मांडतील.